हॅलो नमस्कार मी अविनाश जाधव मनसे जिल्हा अध्यक्ष तुम्ही एक दोन तीन दिवसापासून एक व्हिडिओ बघत असाल एका मुसलमान मुलाने एक व्हिडिओ बनवलाय आणि तो व्हिडिओ इन्स्टावर त्यांनी आणि युट्यूब वगैरे सगळीकडे टाकलेला आहे विमानातला एक व्हिडिओ आहे विमानामध्ये एक बाई बोलतीये की ए मराठीत बोल आणि तो बाई तो मुलगा तिच्याशी भांडतोय मराठी न बोलण्याच्या बाबतीमध्ये आणि त्यानंतर त्यांनी खूप व्हिडिओ बनवले आणि त्याला त्यातनं पैसे यायला सुरू झाले लगली फॉलोअर्सा लगे सतत वीडियो बनवाट आई नीड टू स्पीक इन मराट वो मुंबई नो मो मरा स्पीक मराठी आई विल नॉट ऐसे बदतमी क्यों कर रही है बोल रही है मराठी बोल वॉट इज yes. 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 वो बोल रही है बोल रही है मुंबई उतरी आपको बदतमीजी ये क्या तरीका होता है? क्या, होती है? ये क्या तरीका तरीका होता होता है है ये एयर इंडिया में ये बदतमीजी हो रही है एंड ऐसे ऐसे लोग ट्रेवल कर रहे हैं क्लियरली मुझे धमकी मिली कि तुम बॉम्बे जा रहे हो बदतमीजी क्या होती है तुम्हें वहां बताएंगे और तुम्हें मराठी बोलना पड़ेगा अगर तुम बॉम्बे में रहना चाहते हो तुम बॉम्बे जा रहे हो मुंबई जा रहे हो तो तुम्हें मराठी आनी चाहिए वॉट इज दिस व्हॉट काइंड ऑफ मेंटॅलिटी इज दिस ही ती ताई आहे ताई तुझं नाव काय मुग्दा मुगा मुजुमदा ही ही मुळची बंगाली आहे आणि ही बंगाली असल्याच्या नंतर ही बाई ज्या वेळेला विमानातला प्रवास करत होते झालं असं थोडंसं इन्सिडेंट मी सांगतो त्यानंतर पूर्ण किस्सा ती सांगेल ही बाई मागच्या सीटवर बसली होती तो पुढच्या सीटवर बसला होता ही काहीतरी खात होती आणि त्याने त्याची जी सीट आहे ती रिक्लायरन केली म्हणजे पाठी ढकलल्यामुळे तिचा जेवणाचा जो ट्रे आहे तो तिच्या अंगावर आला तर ती त्याला म्हणाली अरे भाऊ हळूहळू हळू हळू कर असं तिने मराठीत म्हटलं म्हणून त्याने उठून तिला म्हटलं की मराठी पण क्यू बात कर या आणि हिथून या वादाला सुरू झाली म्हणजे अतिशय सोपं होतं की त्याने सीट पाठी घेतली तिचं जेवण अंगावर आलं म्हणून त्या बाईने विरोधित केला आता एवढे वर्षी ती बाई मुंबईमध्ये राहते महाराष्ट्रात राहते तिने मराठी शिकली आता ह्यांच्या आई यांना शिकवलं नाहीये तो दोष आमचा नाही आहे ना पण याला धडा शिकवणार आम्ही आता काय घडलो होतं किस्सा ती बाई तुम्हाला सांगेल मॉर्निंग फ्लाईट ती माझी मॉर्निंग फ्लाईट एअर इंडिया फ्लाईट मध्ये तर आम्ही पाठी बसते ते मागे बसते तर पूर्ण व्हिडिओ बनवते सगळं सगळं व्हिडिओ बनवते अको पण कोण सगळं पण बसते म्हणून नाही को पता नाही चल बसते मला खूप त्रास होईल नाही मी झोपते दस दहा पंधरा मिनिट तो यारसी मला सांगितलं की ताई तुम्हाला फूड पण देते म्हणजे फूड घ्या मी देतो तुम्हाला मी सांगितलं की मला एक कप चाय घ्या ना मला खूप खूप टायर्ड आहे मी झालं झाले अचानक ते त्याला पूर्ण सीट रॅकलँट झाली भाऊ भाऊ हळू हळू आता मी सगळं बोलली भाऊ भाऊ हळूहळू हळू जास्ती करू नका बस ते कॅमेरा कधी ऑन केला माहिती मला माहीत पण नाही कधी ऑन केला काय केला पण परत पर टर्न केला क्या बोले आ? क्या बोले आ रहा तो मैं आपको बोलती हूँ सिट वो आप वीडियो में पूरा है आपने मराठी में क्यों बात किया मुंबई मधून ना तो मराठी बोला पाहिजे खूब गर्व है की मी मराठी बोलते मी पण बंगाली है आज मैं बंगाल पर गेला ना तो बंगाल पर मैं की मैडम मराठी नहीं बंगाल पन, बंगाली में बात करो बंगाली में बात करो मैं मिटोरिटी बन वीडियो मैं जॉब सोड ली जॉब मेरा इज्जत गई मैं थ्रेड कॉल बनवा रेप कॉल आते मत ए पोलगा सग्रामने मराठी बहुत प्यार नाते बोल सबके हिम्मत है तो सामने आके बात कर जर खाना गिराया ज्या मी इंग्लिश फूड तू बोलता अरे आहे ना यार मैं ने खाना देता हूं। तो या रस्ते मला असं वाटतं की ह्या ताई तीन दिवसापासून दोन दिवसापासून खूप डिस्टर्ब आहेत कारण तो सतत व्हिडिओ बनवतोय आणि त्याला मला माहित आहे की त्या भिगारडाला काही प्रेम नाहीये त्याला ते युट्यूबला आणि याला ते जे वाढत आहेत म्हणून ते करतोय मी एक खात्रीने सांगतो की ह्याला आम्ही सोडणार नाही हा जर मराठी एक बाई बंगाली बाई मराठी बोलू शकते तुम्ही साल्यानो एवढे वर्ष मुंबईमध्ये राहता तुमचा बाप तुमचा आजोबा यांना आम्ही पोचलो आणि त्याच्यानंतर जर तुम्ही आम्हाला सांगत असाल की इथे मराठीत बोललं जाणार नाही तर तुला कान आणि नाक पकडून मी मराठी बोलायला लावणार हा माझा शब्द आहे ना तर मी नाव बदल माझं दुसरी गोष्ट जेवढे आपले मराठी प्रेमी आहेत जेवढे मराठी बोलत आपल्या ते सगळ्यांना माझी विनंती आहे की याच्या चॅनलला आजपासून रिपोर्टिंग मारा याचा पत्ता शोधून काढा हा आपल्याला हवा आहे जर एखादी बंगालची बाई जर आपल्या भाषेवर प्रेम करते आणि तिला जर अशा प्रकारे अपमानित केलं जात आहे तिच्या जॉबवर त्रास झाला तिचा वय बघा आता तिने जॉब सोडला त्या कंपनीला त्यांनी टॅग केला म्हणून हा भिकारला थोडेसे पैसे कमवण्यासाठी ह्या बाईचं जॉब घालवला त्याने याचा पण रोजीरोटी बंद झाली पाहिजे याच्या पाठी हात धुवून लागा एवढंच माझ्या सर्व मराठी मुलांना विनंती आहे याला मी शोधणार आणि याला या मनसेच्या कार्यालयामध्ये कोंबडा म्हणून बसवलं नाही ना अविनाश यादव माझं नाव आहे धन्यवाद